मित्रांनो नमस्कार. दोन ताकदी एकत्र आल्या किंवा असं म्हणा की दोन टोळ्या जेव्हा एकत्र आल्या तेव्हा मग त्यांची ताकद ही दुपटीने वाढते. आज महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ चर्चा आहे की येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जे दोन बंधू 20 वर्षापासून वेगळे होते ते आता एकत्र येत आहेत. ते जर एकत्र आले तर खरंच Marathi माणसं त्यांच्या पाठीशी उभे राहणार का आणि भाजपला त्याचा सर्वात मोठा फटका बसणार का, हा सर्वांना पडलेला, अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. आणि जर तो प्रश्न भाजपला पडला नसेल किंवा Devendra Fadnavis यांना पडला नसेल तर आश्चर्यकारक आहे. थोडक्यात सांगायचं की ठाकरे बंधूंची जी यारी आहे, जो याराना आहे, जी मैत्री आहे, त्याचं निश्चितपणे अपचन हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना झालं आहे. आणि आगामी काळात हे दोघं एकत्र येऊ नये किंवा आले तरी त्याचा फायदा होऊ नये याची रणनीती निश्चितपणे Devendra Fadnavis हे आखणार. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार महाराष्ट्राचा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. देवेंद्र फडणवीसांचा जर तुम्ही विचार केला तर जिथे त्यांना दिसतं की आपल्याला फायदा होणार आहे किंवा आपल्या पक्षाला फायदा होणार आहे तिथे ते संबंध अधिक ठेवतात. 2019 पर्यंत त्यांचे संबंध कोणाशी होते तर युतीमध्ये Shiv Sena होती, Uddhav Thackeray यांची, म्हणजे मूळ Shiv Sena. त्यामुळे त्यांना कोणत्याही पक्षाची गरज भासली नाही, कारण त्यावेळी हिंदुत्व म्हणा, Marathi म्हणा, हे सर्व मतं एकवटली होती. त्यावेळी त्यांनी राज ठाकरेंना काहीच किंमत दिली नाही. तुम्ही जर 2019 बघाल तर 2019ला मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 ते 12 सभा घेतल्या आणि पुराव्यासह घणाघाती टीका केली. ती टीका केल्यानंतर Devendra Fadnavis काय म्हणाले की Uddhav Thackeray हे खरे हिंदुत्ववादी आहेत, ते खरे शिवसेनेचे आहेत, Marathi माणसांवर त्यांचा खरा अधिकार आहे. Raj Thackeray कोण तर ते एक सुपारीवाल आहे, सुपाऱ्या घेतात आणि ते वाजवतात, असा गंभीर आरोप त्यावेळी फडणवीसांनी केला. त्याच्याही पुढे जाऊन ते असं म्हणाले की Raj Thackeray हे कधीच गंभीर घेण्यासारखी गोष्ट नाही, ते फक्त गर्दी जमवतात पण त्यांना मतं काही मिळत नाही, कारण लोक त्यांना सिरियसली घेत नाहीत. 2022च्या नंतर येऊया. 2022ला असं झालं की Uddhav Thackeray आणि भाजप यांच्यामध्ये एक दरी निर्माण झाली. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी आपल्याला दूर ठेवलं, आपल्याशी दगाफटका केला, अशी भावना फडणवीसांच्या मनात आली आणि मग त्यांचं बदला सत्र सुरू झालं. ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं त्यांनी कशा पद्धतीने Shiv Sena फोडली, साम दाम दंडभेद, ED, IT, CBI, police, आयकर विभाग सगळ्यांचा वापर करत त्यांनी Shiv Sena पूर्णपणे फोडली. मात्र ते केल्यानंतर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं काय केलं तर दुश्मन का दुश्मन अपना दोस्त. त्यांना माहित होतं की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यामध्ये गेल्या 20 वर्षापासूनची दुश्मनी आहे. दुश्मनी अशी होती की राजकीय दुश्मनी. ते एकमेकांच्या प्रोग्रामला जात नव्हते, एकमेकांशी बोलत नव्हते, एकमेकांवर व्यासपीठावरून टीका करत होते आणि तेच हेरलं Devendra Fadnavisआंनी. Devendra Fadnavisआंनी काय केलं, जे Devendra Fadnavis Raj Thackeray यांना सुपारीबाज म्हणत होते त्याच Devendra Fadnavisआंनी राज ठाकरेंना जवळ केलं. राज ठाकरेंच्या घरी जाऊ लागले, राज ठाकरेंच्या घरी जाऊन पाहुणचार घेऊ लागले, राज ठाकरेंना बंगल्यावर बोलवू लागले. Raj Thackeray एखादा जर काही प्रश्न घेऊन आला म्हणजे आले तर तो लगेच कसा सोडवता येईल तो सोडवायचा आणि मीडिया मार्फत सोडवायचं की Raj Thackeray यांनी मागणी केली ती आम्ही पूर्ण केली. त्यामागचा त्यांचा काय हेतू होता, तर तो एकच हेतू होता, तो म्हणजे Uddhav Thackeray यांच्यासमोर राज ठाकरेंचं आव्हान उभं करणं, Marathi लोकांना दाखवून देणं की Uddhav Thackeray यांच्यापेक्षा सरस कोण आहे तर Raj Thackeray आहे. त्यामुळे त्यांनी आपली फौजच कामाला लावली. तुम्ही जर 2022 2023 जर पाहिलं तर नितेश राणे असू दे, मोहित कंबोज असू दे, प्रसाद लाड असू दे, प्रवीण दरेकर असू दे, ही जी सर्व मंडळी आहेत या सर्व मंडळींनी टार्गेट कोणाला केलं, मातोश्री आणि उद्धव ठाकरेला. पण कोणीही Raj Thackeray यांच्यावर त्यावेळी आरोप केले नाही. उलट त्यांचे जे काही लोक आहेत, आशिष शेलार आहेत, नितीन गडकरी आहेत, प्रसाद लाड आहेत, ही मंडळी जाऊन Raj Thackeray यांच्या निवासस्थानी बसायची, पाहुणचार घ्यायची आणि बाहेर आल्यावर मग बातम्या अशा पेरल्या जायच्या की भाजप आणि Raj Thackeray यांच्याशी जवळीक वाढलेली आहे. पण झालं उलट. 20 वर्ष वेगळे राहिल्यानंतर मराठीच्या मुद्द्यावर आणि Marathi माणसाला न्याय देण्यासाठी म्हणा हे दोन ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आले, आंदोलन घेतलं. तुम्ही जर मेळावा बघितला Mumbai ला तर त्याला प्रचंड गर्दी होती. नुसती गर्दी नव्हती तर अनेक वाहिन्यांचे जे थेट प्रक्षेपण होतं त्याचा TRP देखील वाढला होता. त्यानंतर मीरा रोडमध्ये जे आंदोलन झालं त्याला प्रचंड गर्दी होती. मोठमोठ्या संख्येने लोकांनी तिथे गर्दी करून आपला सपोर्ट या ठाकरे बंधूंना दिला. आता प्रश्न असा आहे की ठाकरे बंधू एकत्र येणार का? जर एकत्र आले तर पुढे काय होणार? कारण Mumbai, ठाणे, नाशिक, कल्याण डोंबिवली या ज्या महत्वाच्या 4-5 मोठ्या महानगरपालिका आहेत त्या आता भाजपला हव्या आहेत आणि त्यातल्या त्यात Mumbai आणि ठाण्यावर भाजपचं लक्ष आहे. त्यामुळे भाजपला ठाकरे बंधू एकत्र येणं हे परवडण्यासारखं नाही. माझ्याकडे जी माहिती आहे ती भाजपने जो अंतर्गत सर्वे केला आहे त्याच्यामध्ये हेच आहे की Uddhav Thackeray, Raj Thackeray एकत्र आले तर मोठ्या संख्येने Marathi माणसं तर मतदान करतीलच, पण मुस्लिम समाज, केरलियन समाज आणि कॅथलिक समाज हा देखील या ठाकरे बंधूंच्या मागे उभा राहू शकतो, कारण त्यांना भाजप नको आहे. त्यामुळे साहजिकच आता टेन्शन कोणाचं वाढलंय तर ते वाढलंय Devendra Fadnavis यांचं. तुम्ही गेल्या महिन्याभरात बघाल तर जे राज ठाकरेवर टीका करत नव्हते ते भाजपचे नेते आता राज ठाकरेंवर टीका करायला लागले. एवढंच काय तर आजपर्यंत नुसता पाहुणचार घेणारे, राज ठाकरेंचे गोडवे गाणारे Devendra Fadnavis हे देखील नुकत्याच झालेल्या मेळाव्यात काय बोलले तर ठाकरे ब्रँड आता संपलेला आहे, कोणताही ठाकरे ब्रँड नाहीये. याचा अर्थ आता त्यांच्या दुश्मनी जी यादी आहे त्याच्यामध्ये Raj Thackeray निश्चितपणे येऊन बसलेले आहेत. आता युती होईल नाही होईल हे एक तर राज ठाकरेंना माहिती आहे किंवा उद्धव ठाकरेंना, मात्र ही पचनी पडलेली नाहीये देवेंद्र फडणवीसांच्या. कारण देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की भाजप भोवती सध्या जे वलय आहे, Marathi माणसाच्या मनामध्ये एक अशी गोष्ट घर करून बसली आहे की जर भाजपला मतदान Mumbai त केलं तर निश्चितपणे Marathi माणसाची अधोगती निश्चित आहे. भले Marathi माणसं ही भाजपमध्ये आहेत पण शेवटी त्यांचा कंट्रोल हा कुठून चालतो तर तो दिल्लीतून चालतो. कोण करतं? अमित शाह, नरेंद्र मोदी करतात. ते कुठचे आहेत? ते गुजरातचे आहेत, ते गुजराती आहेत. त्यामुळे ते Marathi माणसाचा विचार करणार नाही आणि इथल्या नेत्यांमचं काहीही राजकारणात चालणार नाही. त्यामुळे लोकांना आता Marathi असं वाटू लागलं की नाही, राज आणि उद्धव जर एकत्र आले तर एक संधी द्यायला काय हरकत आहे. मात्र ही संधी जर कोणाला अपचनी झाली असेल तर ती देवेंद्र फडणवीसना. आता Devendra Fadnavis काय करतील? Devendra Fadnavis यांच्याकडे दोन पर्याय आहे. एक पर्याय असा आहे की राज आणि उद्धव एकत्र येऊ नये असा शेवटपर्यंत प्रयत्न करणं, राजचे जे काही जवळची माणसं आहेत जी त्यांच्या संपर्कात आहेत त्यांना तोडण्याचा प्रयत्न करणं, किंवा राजला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पटवण्याचा प्रयत्न करणं की तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाऊ नका, एक तर स्वबळावर लढा किंवा आमच्या महायुतीमध्ये या. मग आता दुसरा पर्याय कोणता राहिला? तर दुसरा एकच पर्याय आहे, तो म्हणजे Uddhav Thackeray आणि मातोश्री यांचं नाव निवडणुकीच्या 2-3 महिन्यापूर्वी कसं चर्चेत आणायचं, खराब कसं करायचं, प्रतिमा कशी डागाळायची, यासाठी निश्चितपणे Devendra Fadnavis प्रयत्न करतायत आणि त्यांनी बी प्लॅन तयार केलाय. आता तुम्ही म्हणाल हा बी प्लॅन काय आहे, तर तो मी तुम्हाला सांगतो. हा बी प्लॅन असा आहे की सुरुवात त्याला असं वाटलं होतं की सुशांत सिंग आणि दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरेंना अडकवायचं, त्यामुळे नितेश राणे यांनी भरमसाठ आरोप केले, इतर नेत्यांनी आरोप केले, पण ते सिद्ध झाले नाही. आता ते कोर्टात मॅटर आहे, पण माझ्या मते अद्यापही SIT असू दे, CID असू दे, CBI असू दे, त्यांच्या हाती आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग आहे असे कोणतेही पुरावे नाहीत. मग आता कोणतं प्रकरण ते उकरून काढणार? तर आता दोन प्रकरण आहेत ज्याच्यामध्ये कारवाई होणार नाही आदित्य ठाकरेंवर, पण त्यांना चौकशीसाठी बोलवावं किंवा चौकशीची नोटीस पाठवून आपल्या नेत्यांच्या, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत मार्केटमध्ये हे पसरवायचं सर्वसामान्य मुंबईकरांमध्ये की बघा ठाकरे कुटुंबीय कसं भ्रष्टाचारामध्ये सामील आहे आणि त्यांची चौकशी सुरू झाली आहे. त्याच्यात पहिलं प्रकरण जे आहे ते लॉकडाऊनमध्ये जो खिचडी घोटाळा झाला त्याच्यामध्ये सुरुवातीपासून भाजप आदित्य ठाकरेंचं नाव घेत आहे. आदित्य ठाकरेंचे काही निकटवर्तीय आतमध्ये जाऊन आले, ही तपास हे कोण करताय तर ED करतायत. त्यामुळे EDचे अधिकारी पुढच्या काही दिवसांमध्ये किंवा दिवाळीनंतर Aaditya Thackeray यांना नोटीस पाठवून चौकशीसाठी बोलवू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Mumbai पोलिसांचा इकॉनॉमिक ऑफेन्स विभाग, या विभागाने चौकशी सुरू केली आहे. जे नाले सफाई आहे त्याच्यामध्ये कोट्यावधींचा घोटाळा झाला आहे आणि त्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंचं नाव वारंवार भाजप घेते आहे. आदित्य ठाकरेंचे जे निकटवर्ती आहे म्हणजे दिनू मोरिया यांचा भाऊ आहे किंवा दिनू मोरिया आहे यांचा अद्यापपर्यंत संबंध जरी उघड केला नसला पोलिसांनी तरी त्यांना अनेकदा चौकशीला बोलवलंय. तर मग EOW काय करेल की पुन्हा एकदा Aaditya Thackeray यांना नोटीस पाठवेल आणि त्यांच्या चौकशीची मागणी करतील. आणि अशा वेळी मग भाजपचे मग मुख्यमंत्री असू दे, आशिष शेलार असू दे, अमित साटम असू दे, नितेश राणे असू दे, मोहित कंबोज असू दे, प्रसाद लाड असू दे, प्रवीण दरेकर असू दे, ही सर्व मंडळी काय करतील, एकत्र येतील आणि पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबियांना टार्गेट करतील की बघा लॉकडाऊनच्या काळात Mumbai ची जनता एकीकडे कोरोनाशी लढत असताना Mumbai महानगरपालिकेच्या पैशाची उधळपट्टी कशा पद्धतीने ठाकरे कुटुंबियांनी केली हे सांगण्याचा प्रयत्न निश्चितपणे Devendra Fadnavis आणि त्यांची भाजप करेल आणि हेच आपल्याला आता पुढे बघायला मिळणार आहे. एवढं निश्चित आहे की ठाकरे बंधू आता एकत्र येतील न येतील येणारा काळ ठरवेल. येणारा काळ म्हणण्यापेक्षा नोव्हेंबरच्या आसपास संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. पण Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली या ठिकाणी तर खरंच ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांचा याराना आणि त्यांची मैत्री ही अपचन झाल्यासारखी असेल Devendra Fadnavis आणि भाजपसाठी. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर हजर होईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.